News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
विखे फाउंडेशनचा वेगवान उपक्रम, दोन दिवसात दोनशे पन्नास दिव्यांगांना सहाय्यक साहित्य. दिव्यांग भगिनीसाठी विशेष इलेक्ट्रिक सायकल, विखे फाउंडेशनकडून मदतीचा नवा आदर्श. विखे पाटील फाउंडेशन आणि केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री दिव्याशा योजना अंतर्गत शहरातील दोनशे पन्नासहून अधिक ज्येष्ठ नागरिक व दिव्यांगांना सहाय्यक साहित्य वाटप करण्यात आले. यात तीन चाकी सायकली, काठी, व्हीलचेअर यासारख्या साहित्यांचा समावेश होता. विशेष बाब म्हणजे एका दिव्यांग भगिनीला इलेक्ट्रिक सायकल देण्यात आली. केवळ दोन दिवसात नोंदणी ते वितरण अशी जलद कार्यपद्धती राबवली गेली. कार्यक्रमात भाजपचे पदाधिकारी, दिव्याशा केंद्राचे अधिकारी व विखे फाउंडेशनचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी साठ वय वर्षावरील लोकांसाठी त्याचप्रमाणे दिव्यांगांसाठी साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तेरा तारीख आणि चौदा तारखेला याची नोंदणी झाली होती आणि त्वरित आज पंधरा तारखेला साहित्याचं वाटप त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर मी माझ्या वतीनं परत एकदा नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि त्यांच्या संकल्पनेतून डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या संकल्पनेतून खरं म्हणजे हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. मी त्यांच्याही मनापासून आभार मानतो. या ठिकाणी साधारणतः अडीचशे लोकांना या ठिकाणी साहित्य वाटप आज होणार आहे आणि जे राहतील त्यांची सुद्धा व्यवस्था पुन्हा एकदा कॅम्प घेऊन त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आज नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी साठ वय वर्षावरील लोकांसाठी त्याचप्रमाणे दिव्यांगांसाठी साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तेरा तारीख आणि चौदा तारखेला याची नोंदणी झाली होती आणि त्वरित आज पंधरा तारखेला साहित्याचं वाटप त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर मी माझ्या वतीनं परत एकदा नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि त्यांच्या संकल्पनेतून डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या संकल्पनेतून खरं म्हणजे हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. मी त्यांच्याही मनापासून आभार मानतो. या ठिकाणी साधारणतः अडीचशे लोकांना या ठिकाणी साहित्य वाटप आज होणार आहे आणि जे राहतील त्यांची सुद्धा व्यवस्था पुन्हा एकदा कॅम्प घेऊन त्या ठिकाणी करण्यात येणार आहे.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.